प्रतिष्ठा हिडन लव्ह भाग एकसत्व. पुणे. शशांकने स्वतःच्या ड्रायव्हरला गाडी सृष्टीसमोर थांबवली. ड्रायव्हर म्हणाला, "सृष्टी दीदी, बसा ना, मी तुम्हाला सोडतो." मागे पुढे कोणी आहे का हे तपासलं आणि नाईलाजाने बसली. तिने घाईघाईने पत्ताही सांगितला. तेवढ्यात मिराजने लपून सपून तीन चार फोटो काढले. ही सृष्टी आधीची सृष्टी नव्हतीच. एकदम साधी सोपी, मेकअपचा थर नाही, लिपस्टिक नाही, फक्त डोळ्यांत भीती आणि काळजी. मिराजने आत गेला. मीटिंग रूममध्ये कॉफी ठेवणारी मुलगी काही बोलली नाही. विचारलं, "अरे, सृष्टी कुठे गेली? आज तर आली होती ना?" ती मुलगी फिरून म्हणाली, "सर, तिचा बेबी रडू लागला, घरून फोन आला, म्हणून निघून गेली." मॅन कबीर गेल्या अर्ध्या तासापासून फक्त हेच ऐकायला आणि विचारायला उत्सुक होता. ही खरंच सृष्टी आहे का? जेव्हा त्याने तिचं नाव ऐकलं होतं, तेव्हा त्याच्या मनात एक लाट उसळली होती. म्हणजे अजून भेटलीच नाही. पण पुढची गोष्ट ऐकताच त्याने पुन्हा वर पाहिलं. ती निघून गेली होती. ही ती असू शकते का? पण बेबी कसा? ती लग्न झाली आहे का? आपण वेगळे होऊन फक्त नऊ महिनेच तर झाले आहेत. म्हणजे ही ती असणं शक्यच नाही. पण त्याला स्वतःलाच खात्री द्यायची होती. कॉफी संपताच कबीरने विराजला सांगितलं, "कंपनीतले सगळे कामगार, वेटर, क्लीनर, सगळ्यांच्या प्रोफाईल्स मागव." त्याच्या छातीत इतकं जोरात धडधडत होतं की तो काहीच विचार करू शकत नव्हता. एवढ्यात मिराज वर आला. काही बोलला नाही. फक्त सगळे निघण्याची वाट पाहत उभा राहिला. कारण पाच मिनिटांपूर्वी त्याने सृष्टीची सगळी कहाणी ऐकली होती. अशी मुलगी कोणाला फसवेल, जिला स्वतःच्या चुकीचीही कल्पना नव्हती? दुसरीकडे गाडी घरासमोर थांबली. सृष्टीने दोन मिनिटं म्हणून धावतच आत गेली. आई आणि मुलीला आर्या घेऊन बाहेर आली. ड्रायव्हर फक्त पाहतच राहिला. दोघी बसल्या आणि गाडीत हॉस्पिटलकडे निघाल्या. आराधना मावशी रडतच म्हणाल्या, "अर्ध्या तासापूर्वीच पाहिला तर तापाने तप्त झाला होता, दूधही पित नव्हता." सृष्टीलाही रडू कोसळलं. तिने दुपट्टा खांद्यापासून छातीपर्यंत ओढला आणि सार्थकला छातीशी कवटाळून स्तनपान द्यायचा प्रयत्न करू लागली. ड्रायव्हरच्या डोळ्यांतही पाणी आलं. आई लेकीला स ओकसा बुईकसी रडताना पाहून तो स्वतःला ही थांबवू शकला नाही.
हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या तसंच सार्थकला ॲडमिट केला गेला. पण दोघींकडे पैसे नव्हते. जरी असते तरी पाचशे रुपयापेक्षा जास्त पगार नव्हता. तोही उद्या मिळणार होता. आराधना मावशीने गळ्यातला मंगळसूत्र काढला. भाऊ, मला जवळच्या सोनाराकडे घेऊन चला. ड्रायव्हर हे पाहूनचा आतून हादरल्यासारखं झाला होता. त्यालाही आजचा पगार मिळणार होता. तो होकारार्थी मान हलवली आणि मावशीना घेऊन गेला. मंगळसूत्र तोडला. दहा हजार मिळाले. ती त्यांच्या आयुष्यातली शेवटची निशाणी होती. नातवासाठी आज ती तोडली. जागाबाज ती त्यांच्या आयुष्यातली शेवटची निशाणी होती. वीस मिनिटांत तो ऑफिसला पोहोचला. कंपनीचा जुना मालक उदबदलनी, कारण सगळे अजून तिथेच होते. ड्रायव्हर थेट आत गेला आणि म्हणाला, सर माफ करा, तुमच्यापेक्षा ज्यादा गरज एका दोन महिन्याच्या बाळाला आणि त्याच्या आईला होती. जर वेळेवर पोहोचलो नसतो तर आज मी एका आईच्या बद्दुआला कारणीभूत ठरलो असतो. आणि सगळी गोष्ट एक एक करून सांगितली. मिराजकडे पाहून म्हणाला, तुमच्यामुळेच मी गेलो. आधी तर वेट्रेसला न्यायची इच्छाच नव्हती, पण तीही एक आई आहे. त्या दोघी एकमेकींच्या एकमेव आधार आहेत. मॅनेजरने हॉस्पिटलच्या नाव विचारला आणि लगेच बायकोला फोन लावून सगळं सांगितला. मिराज गप्पा उभा होता, पण आता तो स्वतःला थांबवू शकला नाही. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तसाच तो वरच्या मजल्यावर पळत आला. त्यालाही देखील आठवण राहिली नव्हती की तो लिफ्टनेही जाऊ शकला असता. अचानक तो कबीरच्या पायाशी बसला. सर, ती सृष्टी मॅडमचा आहे, खरी सृष्टी. हे ऐकताच आपल्या आतला राग दाबत असलेल्या कबीरच्या हातातून फाईल खाली पडली आणि त्याने झटकन वळून मिराजच्या खांदा पकडला. खरंच ती सृष्टी आहे? चल, मला आता तिच्याकडे जायचंय आता. डेव्हिल सीईओचे डोळे भरले. सगळेच थक्क झाले. एक साधी वेट्रेस आणि कबीर मित्तल, पंधरा दिवसांत ज्याचं लग्न ठरलंय तो. तो विषय किती चर्चेत आहे. कंपनीचा मालक मनात म्हणाला, हा छोटा मोठा बिझनेसमॅन नाही. दिल्ली, मुंबई, परदेशात पनगणित ठिकाणी ब्रँचेस आहे त्यांची आणि आता पुण्यातही उघडायचा विचार आहे. पण समोर हे काय चाललंय?
ड्रायव्हर, मिराज, विराज आणि कबीर निघाले. लगेच रागात हाताच्या मुठ्ठी आवळल्या गेली. परत तीच तिरस्काराची भावना डोळ्यात उमटू लागली. मनात विचारांचं वादळ धुमाकूळ घालत होता. मन हृदय मात्र तिच्याकडे आढेवेढे घेत होतं. तो कोण आहे त्याला बघायचं नाही ना? हॉस्पिटल, छोटीशी पण चांगली हॉस्पिटल, जी घाटी म्हणून देखील प्रसिद्ध होती. इथे फक्त पैशांसाठी टेस्ट्स नव्हते किंवा पैशावाळ्यांचे स्टेट्स जपले जात नव्हते. सर्वांना सारखी सेवा दिली जात असे. असे गरजू खूप लोका येथे सेवा घेत असे. सृष्टी पळतच आत आली. सार्थकला सलाईन लावलेलं पाहून सृष्टी बेशुद्ध पडली. तिला आधीपासून इंजेक्शन औषधाची भयंकर भीती वाटायची. आपल्या नाजूक बाळाला मशीनरीनी वेढलेलं पाहून तिची शुद्ध हरपली होती. कायम येणम जाणम होतो. तिथे पोहोचताच या छोट्या हॉस्पिटलने दोघांना मोठ्या ब्रँचमध्ये शिफ्ट केला. कंडिशन जरा नाजूक होती म्हणून चार पाच गाड्या एकदम थांबल्या. एक कबीर मित्तलची, एक पुण्याच्या हिमेश झांची, बॉडीगार्ड्स, मीटिंगमधले लोका सगळे आले सत्य जाणून घ्यायला. रिसेप्शनला ड्रायव्हरने नाव सांगितला, सार्थक सृष्टी आर्या. मुलीने सांगितला, यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलंय, इथे फॅसिलिटी नाही. तेवढ्यात एक लेडी डॉक्टर बाहेर आली. सगळ्यांना पाहून चिडली. हे सगळे कोण आहे? इथे का गर्दी केलीत? रिसेप्शनवालीने सांगितला. डॉक्टर कबीरकडे सरळ पाहत म्हणाल्या, तुम्हालाच बघायचंय ना त्यांना? कुठे होतात तेव्हा जेव्हा त्यांना आपल्या माणसांची सर्वात जास्त गरज होती? ती मुलगी सातव्या महिन्यात फक्त पैतीस किलो वजनाची होती. तिला प्रचंड कॉम्प्लिकेशन्स होत्या. बाळाला पोटात असतानाही जे काही गरजेचं होतं ते काहीच मिळालं नाही. आणि तुम्ही हट्टे कट्टे, चांगले कपडे, चांगले मॅनर्स दाखवता. शर्म नाही वाटली? ती एकटी दारोदार भटकली. जेवायला राहायला काही नव्हतं, तरीही तुमचंच बाळ जन्माला घालून वाढवते. आज तिचं रडणं त्या दिवसांसारखंच आहे जेव्हा ती बाळंतपणात होती. पण आज तर तिची अवस्था त्याहून वाईट आहे. तो प्रीमॅच्युअर बाळ आहे, वेळेआधी जन्माला आलेला. तुम्ही जर तिला असं सोडलं असतात तर? डॉक्टर थांबणारच नव्हत्या. त्यांना तर आता कबीरला समोर सगळ्यांसमोर मारावंसं वाटतं होतं. तेवढ्यात आतून दोन डॉक्टर धावत आले. डॉक्टर सुमिती, तुमच्यासाठी इमर्जन्सी पेशंट आहे, लगेच या. ती गेली. कबीरने फक्त हॉस्पिटलचं नाव विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता, फक्त अपराधभाव आणि भीती. बाहेर पडताच तो मिराजला म्हणाला, सगळी व्यवस्था कर, आपण दोघांना मुंबईला घेऊन जाऊ. विराज, आपण दिल्ली नाही जाणार. डॅडीना काहीच कळू द्यायचं नाही. ते आणखी प्रॉब्लेम्स उभे करतील.
आत उभे सगळे एकमेकांकडे पाहू लागले. ज्या मुलीला ते रोज पाहायचे ती कबीर मित्तलची होती. इप आपण कधी तिच्याशी वाईट वागलो तर? फक्त दोन गाड्या पुढे निघाल्या. बाकीचे घरी परतले. मॅनेजर तर सर्वात जास्त धक्क्यात होता. त्याला समजतं नव्हतं काय झालं. सृष्टी आणि तिच्या आईला त्याने अत्यंत वाईट दिवसांत पाहिलं होता. कथा आवडता असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.